तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी सर्पमित्र रामदास लाखे व सर्पमित्र अविनाश पाईकराव. तर आज आपण इथं शिवाजी बजाज यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर इथं तळ्यामध्ये घोणस साप पडलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा घोणस साप आहे. माझा भाऊ मुरलीधर लाखे यांना कॉल केलेला होता, म्हणजे शेततळ्यामध्ये साप पडलेला आहे आणि इकडं कोणी लक्ष्मी कामाला येत नाही म्हणे, त्या खूप भीत आहेत, तर तुम्ही येऊन त्याला पकडून घेऊन जा म्हणे. तर त्यामुळे आम्ही दोघंजण त्याला इथं पकडण्यासाठी आलेलो आहोत. तर आता सुरक्षित कशा प्रकारे आपल्याला rescue करता येईल, तर त्याला आपण rescue करू आणि बाहेर काढूया. शिवाजी बजाज यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर इथं तळ्यामध्ये घोणस साप पडलेला आहे. हा घोणस साप आहे. माझा भाऊ मुरलीधर लाखे यांना कॉल केला होता, म्हणजे शेततळ्यामध्ये साप पडलेला आहे आणि इकडे कोणी लक्ष्मी कामाला येत नाही म्हणे, तर खूप भीत आहेत, तर तुम्ही येऊन त्याला पकडून घेऊन जा म्हणे. तर त्यामुळे आम्ही दोघंजण त्याला इथं पकडण्यासाठी आलेलो आहोत. तर आता सुरक्षित कशा प्रकारे आपल्याला rescue करता येईल.
एवढा बिंदास नको जाऊ.
परेशान झालं ते. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा घोणस साप आहे. याला आपण कोणत्या अडचण न येता याला सुरक्षित बाहेर काढलेला आहे. आपण याला आता बॅगमध्ये पॅक करू आणि वन विभागामध्ये रिलीज करण्यासाठी घेऊन जाऊ.
तर मित्रांनो, याच्याविषयी सांगायचं म्हटलं तर हा एक आपल्या महाराष्ट्रामध्ये आढळणारा चार सापापैकी हा एक विषारी साप आहे. याचं नाव इंग्लिशमध्ये russul viper आहे आणि मराठीमध्ये घोणस साप आहे. याला अनेक नावाने ओळखलं जातं. काही ठिकाणी चित्ती म्हणतात, असे भरपूर नाव आहेत. आणि आपल्या ग्रामीण भागाकडं याला परड नावाने ओळखलं जातं. आणि थंड जागेमध्ये हा साप जास्त वागत असतो. याच्यामध्ये जे विष असतं ते विष हिमोटॉक्सिन नावाचं विष असतं.
तर मित्रांनो, हा चावल्याच्या नंतर खूप सारे साईड इफेक्ट आहेत. तर होईल तेवढं याला सुरक्षित पकडण्याचाच प्रयत्न करावा, कारण की हा चावल्याच्या नंतर माणसावर दयामाया काही करत नाही. त्यामुळे याचा इलाज पण जलद गतीने होण्याचा म्हणजे व्हायला पाहिजे, नाहीतर खूप साईड इफेक्ट आहे त्याची.
हां, चावलेला.
हा चावल्याच्या नंतर माणसाला एक गँगरी नावाचा रोग होतो, त्यापासून माणसाचा शरीर जे आहे ते सडायला लागते. तर त्यामुळे याला आम्ही न हाताळता सुरक्षित पॅक केलेलं आहे आणि होईन तेवढे सर्पमित्रांना हेच करावं. ठीक आहे,
जास्त त्याच्यापेक्षा त्याच्या संग खेळायला नाही पाहिजे. डायरेक्ट आपलं पॅक करून त्याला वन विभागात सोडायला जायला पाहिजे. तर आपण याला आता सोडायला जाऊया.
स्टॉप करा.
तर मित्रांनो, आपण आता बजाज सेठ यांच्या शेतामध्ये आपण शेततळ्यामध्ये साप पकडलेला आहे. तो घोणस नावाचा साप आहे. तर आपण त्याला रिलीज करण्यासाठी इकडं वन विभागामध्ये आलेलो आहोत. इकडं पाण्याचा पण त्याला आसरा आहे थोडा पलीकडे साईडला, त्यामुळे आपण याला पाण्याच्या ठिकाणी सोडत आहोत. तर आपण याला आता रिलीज करूया.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला येत राहील आणि शेअर पण करा. ठीक.